अवैध धंद्यांनी या पर्यटन जिल्ह्याला गालबोट लावणाऱ्या 2 नंबरवाल्यांच्या उरात आता चांगलीच धडकी भरली आहे. याचं मुख्य कारण म्हणजे जिल्ह्याचे नवे जिल्हा पोलीस प्रमुख दिक्षीतकुमार गेडाम यांनी या अवैध धंदेवाल्यांची अक्षरशः झोप उडवली आहे. अवैध धंद्यांवरील या धडाकेबाज कारवाईबाबत त्यांनी सर्वप्रथम सिंधुदुर्ग लाईव्हशी संवाद साधला. त्यांच्याशी बातचीत केली आहे सिंधुदुर्ग लाईव्हचे ब्युरो चीफ सागर चव्हाण यांनी.
सिंधुदुर्ग जिल्हा म्हटला की शांत सुंदर असा सिंधुदुर्ग जिल्ह्याची ओळख आहे. एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बाबतीत एक निसर्गाने दिलेलं भरपूर एक देणगी आहे निसर्गाला आणि असा निसर्गमय जिल्ह्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका येते ती म्हटले इथल्या पोलीस यंत्रणेच्या. अशा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याची एक शांततामय जिल्हा अशी एक ओळख आहे आणि ही शांतता कायमस्वरूपी अबाधित ठेवणं हे इथल्या पोलीस यंत्रणेचं मुख्य काम आहे. आणि या दृष्टीनेच एक त्या सर्व गोष्टीला साजेसं काम करण्यासाठी इथली पोलीस यंत्रणा नेहमी सज्ज असते. सगळ्यात ह्या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा तो होता की गेल्या काही दिवसामध्ये मागच्या आठवड्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा एक शांतमय जिल्ह्यामध्ये एक अवैध धंद्याने एक डोकं वर काढले अशी खूप चर्चा होती आणि एकूणच ह्या संदर्भात जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माझ्यासोबत आहेत दिक्षीतकुमार गेडाम. त्यांनी ह्या जिल्ह्याचे सूत्र ताब्यात घेतले. इथल्या जिल्ह्याची कायदा सुव्यवस्थेची यंत्रणेची ही त्यांच्याकडे मुख्य जबाबदारी आहे. एकूणच ही सर्व जी चर्चा होती या संदर्भात एक ॲक्शन भूमिका घेणं गरजेचं होतं आणि ती ॲक्शन भूमिका एक काल पोलीस अधीक्षक गेडाम यांनी घेतलेली आहेत. माझ्यासोबत आहेत. एकूणच ही त्यांनी जी काही कारवाई केलेली आहे, धडक कारवाई, या संदर्भात आज त्यांच्याशी मी बातचीत करणार आहे. मी सर्वप्रथम साहेब तुमचं अभिनंदन करतो. ज्या पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसामध्ये जे काही अवैध धंद्यांनी डोकं वर काढले त्याच्यावर एक तुम्ही एक धडक कारवाई करून ह्या सर्व गोष्टीला एक लगाम दिलेला आहे. काय सांगाल या संदर्भात?
पोलिसांचं सर्वात महत्त्वाचं आमचं कर्तव्य आहे की जिल्ह्यामध्ये कुठेही अवैध धंदे चालले नाही पाहिजेत आणि सामान्य जनतेला अवैध धंद्यांचा त्रास व्हायला नको आणि ही जबाबदारी आम्ही म्हणजे प्रामाणिकपणे पार पाडणार आहे. त्यासाठी आमचे सतत प्रयत्न सुरू आहेत. जर जिल्ह्यामध्ये कुठेही अवैध धंदे सुरू असतील किंवा अवैध धंदे करायचा जर कोणी प्रयत्न करेल तर ते आम्ही टॉलरेट करणार नाही. अवैध धंद्यांवर धाडसत्र सुरू राहणार आणि त्यासाठी आमच्याकडे खूप रिसोर्सेस आहेत. सामान्य जनतेला आव्हान आहे, जर तुमच्याकडे किंवा तुमच्या निदर्शनास कुठेही अवैध धंदे होत असताना तुम्हाला निदर्शनास येत असतील तर कृपया आम्हाला संपर्क करा. ओरसमध्ये आमचं पोलीस मुख्यालय आहे, तिथे आमचं कंट्रोल रूम आहे. कंट्रोल रूमला फोन करून आपल्याकडे जी माहिती असेल ती द्यावी. तसेच मी जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून हे आपल्याला आवाहन करतो की कोणतीही माहिती जर आपल्याकडे असेल तर कंट्रोल रूम किंवा मला सांगावी आणि त्यावर नक्कीच आम्ही कारवाई करायचा प्रयत्न करू.
साहेब, यामध्ये जेव्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा अन्य ठिकाणी म्हणा की जे काही अवैध धंदे सुरू असतात, ह्यामध्ये जी माणसं असतात, ह्या मागचे जे सूत्रधार असतात, ही एक थोडीशी गुंड प्रवृत्तीची माणसं असतात, थोडी क्राईम माइंडेड माणसं असतात. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला या संदर्भात अगदी प्रेझेंट होऊन किंवा अगदी समोर येऊन ह्या गोष्टी ते मांडू शकत नसतात. एक पोलीस यंत्रणेकडून एक विश्वास लागतो की उद्या एखादी घटना मी जर ही लीक केली किंवा मी ती सांगितलं तर जनतेची सुरक्षा किंवा जनतेला हा विश्वास निर्माणासाठी तुम्ही काय सांगा?
सर्वसामान्य जनतेकडनं आमच्याकडे जी माहिती येत आहे त्या माहितींवर कारवाई होत आहे. तसेच आम्हाला माहिती देणारे जे कोणी व्यक्ती असतील त्यांची नावं गोपनीय असतात, ती नावं कोणालाही माहीत नसतात, ती फक्त डिपार्टमेंटकडे असतात आणि जे कोणी अवैध धंदा करणारे आहेत ते मग क्रिमिनल्स असो, गुंड असो, त्यांच्याकडे ती नावं जात नाही. सामान्य जनतेंना आव्हान आहे की जर अशी कुठे अवैध धंदे सुरू असतील तर आम्हाला सांगावं. तुमचं सर्वांचे नावं गोपनीय ठेवले जातील हे मी आपल्याला आश्वासन देतो आणि संबंधित जो कोणी गुन्हेगार आहे त्याच्याकडनं आपल्याला काहीही म्हणजे घाबरायची गरज नाही, कोणत्याही भीतीची आपल्याला गरज नाही आहे. तुमच्या संरक्षणासाठी सिंधुदुर्ग पोलीस सदैव तयार आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला एक नेहमीचाच कळीचा मुद्दा राहिलेला आहे आणि अतिशय गंभीर प्रश्न राहिलेला आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या शेजारी गोवा राज्य आहे. या गोवा राज्यामध्ये दारू स्वस्त आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात दारूचा जो पुरवठा आहे तो सिंधुदुर्ग जिल्ह्यामार्गे होतो. जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात दारूची वाहतूक होते अवैधरित्या. यावर लगाम आणण्यासाठी काय तुमच्याकडे कडक उपाययोजना आहे?
सिंधुदुर्ग जिल्हा महाराष्ट्रातला म्हणजे सर्वात दक्षिणेतला जिल्हा आहे आणि गोव्याची आपली बॉर्डर आहे आणि नक्कीच गोव्यावरनं काही प्रमाणाने अवैध दारू आपल्या जिल्ह्यात आणि आपल्या जिल्ह्याच्या माध्यमातून दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये, महाराष्ट्राच्या दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये वाहतूक केली जाते. त्यासाठी आमची गोपनीय यंत्रणा कार्यरत आहे. जेवढे दारूबंदीचे केसेस 2016मध्ये झालेले होते पूर्ण वर्षामध्ये, त्यापेक्षा दुप्पट केसेस पहिल्या 2017च्या 7 महिन्यांमध्ये झालेले आहेत आणि हे केसेस सुरू राहणार जेव्हापर्यंत अवैध दारूचं प्रश्न आटोक्यात येत नाही. तसेच ज्या ज्या ठिकाण, ज्या ज्या रस्त्यांहून अवैध दारूची वाहतूक होते त्या रस्त्यांवर आमचं कॉन्स्टंट वॉच आहे.
टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंटचं आणि टेक्नॉलॉजीचा वापर आम्ही करतो आहे. बऱ्याच ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहेत, त्याचं कंटिन्युअस मॉनिटरिंग आमच्याकडनं सुरू आहे. गोपनीय माहिती काढणं आमच्याकडनं सुरू आहे आणि जर आपल्याला कोणाला जर या विषयावर अजून काही माहिती असेल तर आम्हाला कळवावं, हे आपल्याला सर्वांना मी आवाहन करतो.
या सगळ्या मुद्द्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा असतो की ह्या सर्व अवैध दारू धंद्यामध्ये एक कुठेतरी एक पोलीस यंत्रणेमधले काही अधिकाऱ्यांचे काही लोक आहेत, जे अधिकारी लोक आहेत, जे कुठेतरी ह्यांना छुपा पाठिंबा आहे, कुठेतरी त्यांचा अभय आहे त्यांना, आणि यातूनच हे त्या आतूनच ह्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात दारू वाहतूक होते. या संदर्भात तुम्हाला माहिती भेटली किंवा या संदर्भात जर काय असं असेल तर तुमची काय भूमिका राहील?
जे कृत्य गैरकायदेशीर आहे ते सर्वांसाठी गैरकायदेशीर आहे, ते मग सामान्य जनतेतले लोक असो की पोलीस डिपार्टमेंटचे लोक असो, जर डिपार्टमेंटचे कोणीही व्यक्ती यामध्ये इन्व्हॉल्ड असतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. कोणाचंही म्हणजे इलिगल ॲक्टिव्हिटीजवर इन्व्हॉल्वमेंट टॉलरेट आम्ही नाही करणार आणि जर असं काही निदर्शनास आलं तर नक्कीच कारवाई करण्यात येईल.
काल तुम्ही कणकवलीमध्ये जी काही धडक कारवाई केली आणि ही सर्व धडक कार्य करताना तुम्ही एक विशेष पथक नेमले गेलं, स्वतः तुम्ही फील्डवर उतरलात. हे सगळं करत असताना कणकवलीचे PI जे आहेत त्यांना तुम्हाला तडपातडपी त्यांची मुख्यालयात बदली करण्यात आली. एकूणच ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर कुठे ना कुठेतरी पोलीस अधिकाऱ्यांचे ह्या अवैध धंद्यांशी कुठेतरी हात आहेत, कुठेतरी त्यांचं ह्या सगळ्या विषयाशी कुठेतरी परिचय, काय सांगाल तुम्ही ह्या सगळ्या अधिकाऱ्यांना एक काय संदेश द्याल?
सर्व अधिकाऱ्यांना संदेश क्लिअर आहे, अवैध धंदे चालू द्यायचे नाही आहेत आणि आम्ही सक्षम आहोत अवैध धंदे आटोक्यात आणण्यासाठी आणि जेवढी यंत्रणा आमच्याकडे आहे 100% यंत्रणाचा वापर आम्ही अवैध धंदे आटोक्यात आणण्यासाठी यंत्रणाचा वापर करत आहोत आणि सर्व अधिकाऱ्यांना पण हे सूचना ऑलरेडी दिलेल्या आहेत आणि अवैध धंदे कंट्रोल करणे हाच आमचा एक महत्त्वाचा एक अजेंडा आहे.
नाही, भविष्यात आज जो तुम्ही कणकवली PIच्या बाबतीत जो एक मॅसेज दिलेला आहे, हाच भविष्यात मॅसेज असा असेल का जे अधिकाऱ्यांचे असे ह्या अवैध धंद्यांशी हात असतील त्यांना?
नाही, आपण जर कोणाचं आम्हाला क्लिअर लक्षात आलं की कोणत्या अधिकाऱ्याचं किंवा कर्मचाऱ्याचं इन्व्हॉल्वमेंट आहे तर नक्कीच त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा होता की मागल्या काही दिवसापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घरफोड्यांचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. एकीकडे पोलिसांची गस्त सुरू असते तरी पण मात्र ह्या घरफोड्यांवर अजून पाहिजे तसा लगाम बसलेला नाही. उद्या गणेश चतुर्थीसारखा महत्त्वाचा सण येतो आहे, इथे मोठ्या प्रमाणे पब्लिक ट्रॅफिक वाढणार आहे. एकूणच ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला असेल तर एक पोलिसांजवळ इथल्या यंत्रणेजवळ काय अशी ॲडव्हान्स यंत्रणा तुम्ही राबव?
घरफोड्यांचं प्रमाण जिल्ह्यामध्ये नक्कीच काही प्रमाणात आहे घरफोड्या आणि ते आटोक्यात आणण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. एक काही आरोपींना आम्ही आयडेंटिफाय केलेलं आहे आणि ज्या घरफोड्या रिसेंटली झालेल्या आहेत त्यामध्ये काही घरफोड्या उघड व्हायची दाट शक्यता आहे. तसेच आमचे बीट मार्शल्स महत्त्वाच्या ठिकाणी त्यांचं पेट्रोलिंग सुरू आहे. त्यासाठी आम्ही RFID टॅग्सचा पण वापर करतो आहे, सो that जास्तीत जास्त ते पेट्रोलिंग करतील. यामध्ये मला पण एक आव्हान आहे की सर्वसामान्य जनतेने त्यांच्या घराचं व्यवस्थितपणे सिक्युरिटीचं लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आपण कुठेही बाहेर जात असताना आपलं घर, आपल्या अलमाऱ्या व्यवस्थितपणे लॉक्ड आहेत आणि ते कोणीही म्हणजे इझिली कुंड्या तोडून कोणी प्रवेश करू शकणार नाही, याप्रमाणे सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. आपले लॉक्स त्याप्रमाणे चेंज करायचे आहेत. तसेच जर आपण एक जास्त काळासाठी बाहेर जाणार असाल तर घरात कोणत्या मौल्यवान वस्तू ठेवू नका. आपण बाहेर जाणार असाल तर तशी माहिती संबंधित पोलीस स्टेशनला द्या. तसेच बाहेर जात असताना आपले जे शेजारचे लोक असतील त्यांना पण सांगून जावं आणि त्यांना हे सांगावं की आमच्या घराकडे थोडं लक्ष द्यावं. आणि घरफोड्या आटोक्यात आणण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. नक्कीच काही दिवसांमध्ये काही घरफोड्या उघडकीस येतील असा आमचा विश्वास आहे.
ह्या घरफोड्या जर पाहिल्या असतात तर घरफोड्या करणाऱ्या ज्या काही टोळी असतील तर त्या नेहमीच पोलिसांच्या एक पाऊल पुढे राहिलेल्या अशा निदर्शनं राहिलेल्या आहेत. तर या दृष्टीने कुठेतरी पोलीस यंत्रणा, ज्या काही यंत्रणा आहेत, ज्या मग तुम्ही म्हणताय इथली पोलीस गस्त म्हणा, रात्रीच्या म्हणा, नाईट पेट्रोलिंग म्हणा, तर यामध्ये काही गोष्टी महत्त्वाच्या ज्या काही ॲडव्हान्स येणं गरजेचं आहे, त्या दृष्टीने तुम्ही काही सुरुवात केलेली आहे का?
नाईट पेट्रोलिंगसाठी आमच्या ज्या गाड्या आहेत त्या सगळे टेक्नॉलॉजिकली त्यांमध्ये यंत्र लावण्यात आलेले आहेत. त्यांचं सगळं मॉनिटरिंग माझ्या लेवलवर होत आहे आणि ते जास्तीत जास्त ठिकाणी फिरतील याची आम्ही खात्री करतो आहे. घरफोड्यांचं जे प्रमाण आहे ते पूर्ण राज्यात म्हणा किंवा देशात म्हणा नक्कीच घरफोड्या जास्त होतात आणि त्यामध्ये डिटेक्शन कमी होतात. पण त्यासाठी आमचा प्रयत्न सुरूच आहेत. असं नाही आहे की आरोपी जे आहेत ते पोलिसांच्या पुढे आहेत. हां, प्रमाण एक जास्त आहे आरोपींचं आणि त्या म्हणजे करस्पॉन्डिंगली आमचे पोलिसांची म्हणजे थोडे आम्ही मागे किंवा कमी नाही पडत, पण थोडा आम्हाला वेळ लागतो डिटेक्ट करायला आणि ते होईल, लवकरात लवकर ते डिटेक्शन होतील.
एक सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला एक महत्त्वाचा विषय म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे, देशातला पहिला पर्यटन जिल्हा आहे. मोठ्या प्रमाणात जिल्ह्यामध्ये पर्यटक येत आहेत. आजचाच नुकताच जो घडलेला प्रकार म्हणजे आंबोली कावेसातमध्ये अतिशय दुर्दैवी प्रकार होता. एकूणच या संदर्भात तुम्ही इथली कायदा सुव्यवस्था तुमच्या ताब्यात आहे, ह्या पर्यटन स्थळांना ही पर्यटन स्थळं सुरक्षित राहण्यासाठी काय कराल?
आमचं सर्व पर्यटकांना आव्हान आहे की सिंधुदुर्ग जिल्हा हा निसर्गरम्य जिल्हा आहे, पर्यटनासाठी सर्वात उत्तम जिल्हा आहे. या जिल्ह्याला तसंच राहू देणे आणि इथे येऊन कोणतेही म्हणजे बेकायदेशीर कृत्य नाही केले पाहिजेत अशी आपणही काळजी बाळगायची आहे. आंबोली या ठिकाणी पर्यटकांचं प्रमाण खूप जास्त आहे आणि पहिल्यांदाच आंबोली या ठिकाणी जे कोणी इसम सार्वजनिक ठिकाणी मद्यपानाचं सेवन करत असतील किंवा असे बेकायदेशीर कृत्य करत असतील त्यांच्यावर पहिल्यांदाच कारवाई करण्यात आलेली होती आणि त्या कारवाया सुरू राहणार आहेत.
एकूणच ह्या घटनेनंतर जिल्ह्यातून अशी मागणी व्हायला लागली आहे की ही जी काही पर्यटन स्थळं आहेत, जसे ज्या ठिकाणी काही सार्वजनिक झोन असतात तिथे जसे शांतता अबाधित राहण्यासाठी काही ॲक्ट आहेत किंवा काही गोष्टी पोलीस यंत्रणेमध्ये राबवल्या जातात, तशी ह्या पर्यटन स्थळावर कायमची दारूबंदी व्हावी किंवा ह्या पर्यटन स्थळावर दारू मद्यपान करणारे पर्यटक येऊ नयेत, याच दृष्टीने तुमची काय पावलं असतील काय?
पहिल्यांदाच आम्ही आंबोली या ठिकाणी सार्वजनिकरित्या जर कोणी मद्यपानाचं सेवन करत असतील तर त्यांच्यावर पहिल्या आठवड्यात आम्ही 33 केसेस आणि दुसऱ्या आठवड्यात आम्ही अजून काही केसेस केलेले आहेत आणि हे सुरू राहणार आहे. सर्वांना आव्हान आहे की कोणीही सार्वजनिक ठिकाणी मद्यपान किंवा कोणतेही बेकायदेशीर कृत्य करू नये.
एक शेवटचा प्रश्न म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातला सगळ्यात मोठा सण म्हणजे संपूर्ण कोकणातला मोठा सण म्हणजे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीसाठी मोठ्या प्रमाणात चाकरमानी मुंबईतून इथे येतात. मोठ्या प्रमाणात येत्या काही दिवसामध्ये जिल्ह्यातलं पब्लिक ट्रॅफिक वाढणार आहे, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात वाहनांचं ट्रॅफिक वाढणार आहे. एकूणच जिल्ह्यातले जे काही रस्ते आहेत, अगदी शहर आहेत, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक वाढणार आहे. तर या दृष्टीने पोलीस यंत्रणा सज्ज आहे का?
गणेश उत्सवामध्ये आपल्या जिल्ह्यात जे बाहेरून लोक आपल्या जिल्ह्यात येतील त्यामुळे ट्रॅफिकचे जे प्रश्न निर्माण होतील ते आम्हाला लक्षात आहेत आणि त्या इश्यूजला हँडल करण्यासाठी आम्ही उपाययोजना तयार केलेली आहे. ट्रॅफिक ब्रँचला अजून जास्त सक्षम करण्यात आलेलं आहे. तसेच कोणत्या कोणत्या रस्त्यांवर डायव्हर्जन्स करायचे आहेत, कोणत्या कोणत्या वेळेस ट्रॅफिक थांबवायचं आहे, कुठे कुठे वन वेज करायचे आहेत, हे सर्व उपाययोजना आमच्या लेवलवर करण्यात आलेल्या आहेत आणि ट्रॅफिकचं प्रॉब्लेम होणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत.
चतुर्थी सण आहे, काय आवाहन कराल जनतेला?
आपण सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि कोणीही हा खूप महत्त्वाचा आणि खूप पावन सण आहे, तर याची जी पवित्रता आहे ते आपण सर्वांनी राहू द्यावी. कोणतंही बेकायदेशीर कृत्य किंवा कोणतंही असं कृत्य करू नका ज्यामुळे आपल्याला किंवा आपल्यामुळे समाजाला काही त्रास होईल.
तर हे होते पोलीस अधीक्षक दिक्षीतकुमार गेडाम. एकूणच जर पाहिलं असेल तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पोलीस यंत्रणेचं कशा पद्धतीने काम सुरू आहे आणि ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसापासून सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या ह्या एकूणच पोलीस यंत्रणेने ज्या पद्धतीने जी काय ॲक्शन घ्यायला पाहिजे होती ती ॲक्शन आज त्यांनी त्या 2 दिवसामध्ये ह्या 2 दिवसामध्ये दाखवलेली आहे. काल कणकवलीमध्ये ज्या पद्धतीने अवैध धंदेवाईकांचं कर्दनकाळ म्हणून एक जिल्ह्यामध्ये एक त्यांची प्रतिमा गेली, ती प्रतिमा आज जिल्ह्याला एक विश्वासार्हता देणारी आहे. एकूणच ज्या ज्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असे काही अवैध धंदे वाढायचे, अवैध धंद्यांच्या विषयात जेव्हा गोष्टी अवघडपणे व्हायच्या तेव्हा तत्कालीन पोलीस अधीक्षक मल्लिकार्जुन प्रसन्न यांचं प्राधान्याने नाव घेतलं जात होतं, आजही घेतलं जात होतं. पण मात्र त्यानंतर आज कुठे ना कुठेतरी या अवैध धंद्यांबाबत पुन्हा एकदा या अवैध धंदेवाईकांचे एक पुन्हा एकदा एक कर्दनकाळ म्हणून एक पुन्हा एक मोठा विश्वास पोलीस अधीक्षक दिक्षीतकुमार गेडाम यांच्या बाबतीत निर्माण झालेला आहे. भविष्यात इथली पोलीस यंत्रणा अधिक सक्षम करण्याच्या दृष्टीने आपण पाऊले उचललेले आहे. अतिशय ज्या पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही घरफोड्या होत्या तर यांना लगाम घालण्यासाठी एक स्पेशल एक ॲक्शन मोहीम तयार करण्यात आली आहे, हे देखील त्यांनी सांगितले. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथले जे पर्यटन जिल्हा आहे, ह्या जिल्ह्याची ओळख पर्यटन जिल्हा म्हणून ही पर्यटन स्थळं शांत ठेवण्यासाठी तसेच इथल्या येणाऱ्या पर्यटकांना ते सुरक्षित वाटण्यासाठी त्या दृष्टीने देखील इथली पोलीस यंत्रणा भविष्यात चांगल्या पद्धतीने एक ॲक्शन भूमिका आपले राबवेल असा देखील त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे येत्या काही दिवसामध्ये गणेश चतुर्थी हा मोठा कोकणातला सण येतो आहे. जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक वाढणार आहे, इथली पब्लिकचं ट्रॅफिक वाढणार आहे. या एकूणच ह्या सगळ्या गोष्टीवर कोणत्याही जिल्ह्यामध्ये अनुचित प्रकार घडू नये, हा सण अगदी शांततेमध्ये साजरा होण्यासाठी आपली पोलीस यंत्रणा त्या त्या दृष्टीने आपण सज्ज ठेवलेली आहे असा देखील विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन भरत केसरकर, सागर चव्हाण, सिंधुदुर्ग लाइव्ह, सिंधुदुर्ग.